हवेपेक्षा त्यांचा वेग होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा त्यांचा इरादा नेक होता. असा रामजी बाबांचा लेक भीमराव आंबेडकर लाखात नाही तर जगात एक होता. दीनदलितांचा उद्धार केली, जीवाचे रान करून लिहिले भारतीय संविधान, केला चवदार तळ्याचा सत्याग्रह, मनुस्मृतीचे दहन. अशा महामानवास करते मी नमन, करते मी नमन. सन्माननीय विचारपीठावर विराजमान सर्व मान्यवर, वंदनीय गुरुजनवर्ग व इथे उपस्थित सर्व माझे बालमित्रांनो, स्वतंत्र भारताचे पहिले कायदामध्ये दीनदलितांचे जीवनाला झगडलेल्या गुलामगिरीच्या शृंखला तोडणारा महायोद्धा, विद्येचा वापर समाजा इतिहासासाठी करणारा पहिला महामानव, भारतीय संविधानाचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. सागराचे पाणी आटणार नाही, भीमाची आठवण कधी मिटणार नाही. अरे एक जन्म काय, हजार जन्म घेतले तरी आपल्याकडून बाबासाहेबांचे उपकार कधीच फिटणार नाही. ज्यांनी आपला देह गोरगरीब जनतेचा, दलितांच्या सुखासाठी, त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी, समाजासाठी आणि देशासाठी चंदन समान झिजवला, असे महान व्यक्ती, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, भारतीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म मध्य प्रदेशातील इंदूर जिल्ह्यातील महू येथे 14 एप्रिल 1891 रोजी त्यांचा जन्म झाला. वडील रामजी आंबेडकर व आई भीमाई आंबेडकर यांच्या पोटी झाला. त्यांचे नाव भीमा ठेवण्यात आले. 19व्या शतकाला काळ गोरगरीब व दलितांसाठी फार भयानक होता. अस्पृश्यांना सार्वजनिक पाणवठ्यावर पाणी भरत दिले जात नव्हते. धार्मिक मंदिरामध्ये प्रवेश दिला जात नव्हता, कारण जातीभेदाचे वारे दूरवर पसरलेले होते. अनेक वर्ष चातुर्वर्ण व्यवस्थेच्या नावाखाली अन्याय करणारे समाज बांधव, ज्यांना खायला भाकरी, प्यायला पाणी आणि चालायला रस्ता मिळणे सुद्धा कठीण होते, अशा दीनदलितांच्या व्यथा जाणून त्यांचा अश्रू पुसण्याचे व त्यांना जगण्याचा अधिकार मिळवून देण्याचे कार्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी वाचण्याची खूप आवड होती. ती वाचण्याची आवड भारतीय संविधान निर्मितीच्या कामी आली, यात मात्र शंका नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नेहमी म्हणत, शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे आणि जो हे प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. अशा या महामानवाचे 6 डिसेंबर 1956 रोजी अखेरचा श्वास घेतला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना जयंती दिनी कोटी कोटी प्रणाम करते. जय भीम, जय भारत.
धन्यवाद सृष्टी.